पत्रकारांच्या प्रश्नांना घेऊन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ यांच्याकडून पत्रकार संवाद यात्रा काढण्यात आली आहे. नागपूर दीक्षाभूमी या ठिकाणाहून सुरू झालेली ही यात्रा आज अकोल्यामध्ये दाखल झाली आहे. आपल्यासोबत वसंतजी मुंडे आहेत. काय सांगाल, तुम्ही आज तिसऱ्या दिवशी अकोल्यामध्ये दाखल झालेला आहात, पत्रकारांशी संवाद साधला, मूळ कुठले प्रश्न तुमच्या समोर आलेले आहेत आणि सरकार समोर तुम्ही कोणते प्रश्न आता मांडणार?
राज्य पत्रकार संघाच्या वतीनं 28 जुलैला दीक्षाभूमीतून ही यात्रा सुरुवात झाली. नागपूरमध्ये सुद्धा उत्स्फूर्तपणे नागपूर आणि राज्यभरातले पदाधिकारी आणि पत्रकार मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होते आणि ही यात्रा आज तिसऱ्या दिवशी अकोला शहरामध्ये आलेली आहे. या यात्रेच्या दरम्यान प्रत्येक ठिकाणी म्हणजे पत्रकार तर सगळेच समाज सहभागी झालेले आहेत, पण त्याचबरोबर समाजातले वेगवेगळ्या संस्था, संघटना, राजकीय संघटना या सुद्धा यात्रेला समर्थन देत आहेत. आणि पहिल्यांदा असं कधीतरी त्यांच्या समोर हा विषय येतोय की पत्रकारांच्या सुद्धा समस्या आहेत, पत्रकारांच्या सुद्धा काही मागण्या आहेत, या मागण्यांवर आता चर्चा होऊ लागलेली आहे. पत्रकार हा लोकशाहीतला चौथा स्तंभ म्हणून आपण पाहतो, पण या स्तंभाच्या सुद्धा यामध्ये काम करणाऱ्या वर्तमानपत्र असतील किंवा इलेक्ट्रॉनिक असतील, आता डिजिटल मीडिया असेल, यांच्या सुद्धा काही मागण्या आहेत. या मागण्यांकडे सरकारने न्यायभूमिकेने बघावं यासाठी सर्वांचा आग्रह आता सुरू झालेला आहे आणि प्रत्येक ठिकाणाहून प्रत्येक जण आता यामध्ये सहभागी होतोय. आणि त्यामुळं सरकारला जेव्हा ही यात्रा 20 तारखेला मुंबईमध्ये मंत्रालयावर जाईल त्यावेळेस निश्चितपणे सरकारपर्यंत हे सगळे विषय गेलेले असतील आणि सरकार यामध्ये सकारात्मक निर्णय घेईल अशा प्रकारची अपेक्षा आहे.
अनेक पत्रकारांनी आता स्वतःचे यूट्यूब चॅनल चालू केलेले आहेत, छोटे मोठे पत्रकार आहेत. एकूणच इलेक्ट्रॉनिक मीडियाचा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे की त्यांना अधिकृतपणे कुठल्याही प्रकारचं RNI सारखं रजिस्ट्रेशन किंवा प्रमाणपत्र सरकारकडून दिलं जात नाही, त्या संदर्भातली काही मागणी करणार आहे?
नाही, प्रत्येक ठिकाणी आता सोशल मीडियाच्या माध्यमातून हे माध्यम हे प्रत्येक माणसाच्या हातात गेलेलं आहे आणि त्यातनं आता प्रत्येकजण यूट्यूबच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्लॅटफॉर्महून आपले प्रश्न, लोकांचे प्रश्न मांडतोय आणि त्यांना सुद्धा असं वाटतंय की पत्रकार म्हणून आम्हाला सुद्धा अधिकृतपणे सरकारने दर्जा दिला पाहिजे. आणि हे अनेक दिवसापासून संघटनांनी मागणी केली आहे, प्रत्येक ठिकाणी ही मागणी पुढे येते. प्रत्येक ठिकाणी हे गाव पातळीवर आणि तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर काम करणारे हे जे सोशल मीडियातले पत्रकार आहेत हे मागणी करतायत, सातत्याने आग्रह धरतायत की आम्हाला सुद्धा अधिकृतपणे दर्जा मिळाला पाहिजे आणि ती मागणी आपण केलेली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार या बाबतीमध्ये धोरणात्मक निर्णय त्यांना घ्यावा लागेल आणि त्यासाठी आपला त्यांच्याकडे ही मागणी आहे.
आताच काल परवाचे दोन प्रश्न आहेत. एका बीडमधील पत्रकाराचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं, दुसरीकडे एका पत्रकाराचं अपघाती निधन झालं. या दोन्ही पत्रकारांचं ज्यावेळेला निधन झालं त्यानंतर त्यांना आता सरकारकडून आर्थिक मदत मिळणं गरजेचं आहे, कारण त्यांची आर्थिक परिस्थिती जी आहे ती अतिशय खालावलेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सर्वच स्तरातील पत्रकारांसाठी विमा कवच असेल किंवा इतर काही योजना राबवण्यासाठी तुम्ही सरकार दरबारी मागणी करणार?
नाही, ही भयान परिस्थिती आहे.
म्हणजे मी राज्यभरात ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळेस त्या पत्रकाराच्या पाठीमागं काय त्या कुटुंबाची अवस्था आहे हे समोर येते. जोपर्यंत पत्रकार कार्यशील असतो, जोपर्यंत एखाद्या माध्यम समूहाशी तो जोडलेला असतो, तोपर्यंत तो आपल्या सगळ्यांना दिसतो, पण त्याच्या पाठीमागचं वास्तव दिसत नाही. म्हणजे पत्रकारांच्या बाबतीमध्ये ही सगळ्यात मोठे की तो आपले आपले समस्या, आपले प्रश्न, आपली व्यवस्था, आपली अवस्था झाकून तो दुसऱ्यांसाठी लढत असतो. पण जेव्हा तो त्याच्या बाबतीमध्ये दुर्दैवी घटना घडते त्यावेळेस मात्र त्याच्या कुटुंबाला ते भोगावं लागतं. आणि म्हणून सरकारकडे आम्ही मागणी केलेली आहे की काही राज्यांमध्ये पत्रकारांना विमा कवच दिलेला आहे, तर सरकारने सुद्धा, महाराष्ट्र सरकारने सुद्धा पत्रकारांसाठी एक विमा कवच देण्याची योजना किंवा देण्याची भूमिका घेतली पाहिजे. आणि आता दुसरी गोष्ट आहे की असं जेव्हा अपघात होतो किंवा अशा पत्रकाराचं निधन होतं त्यावेळेस त्याला कुठलीच सरकारी मदत मिळत नाही. आणि समाजही जोपर्यंत पत्रकार दिसतो तोपर्यंत त्याला मान त्याच्या पाठीमागं असतो, पण ज्यावेळेस असं काही घडतं त्यावेळेस समाज सुद्धा दुर्लक्ष करतो. हे वास्तव आहे, कुणीच पुढे येत नाही. आणि म्हणून आमची मागणी हीच आहे की अक्रेडिटेशन ज्यावेळेस मिळतं, अधिसूचित पत्रिका मिळते, तर मग त्या कुटुंबाला मदत मिळते शासनाची. म्हणून अक्रेडिटेशन जी ही आहे ही व्यवस्था, अक्रेडिटेशन मिळण्याची प्रक्रिया तालुका आणि गाव पातळीवरच्या, जिल्हा पातळीवरच्या पत्रकारांना सहजपणे मिळावी अशा प्रकारची सुलभ असली पाहिजे. त्यामध्ये ज्या अटी शर्ती आहेत त्या अटी शर्ती अशा आहेत, त्याच्यामध्ये कोठा पद्धत आहे, त्यामध्ये वेतन पावती आहे. मग वेतन पावती आता त्याच्यात लावली तर ग्रामीण भागामध्ये कोण वेतनावर काम करतं? हे सगळे आता मानधनावर काम करतात. फार ठराविक लोक आहेत जे वेतनावर काम करतात. पण सगळ्यांना काय वाटतं की ऑफिसमध्ये वेतन मिळतं, सगळ्यांनाच वेतन मिळतं, असं नाहीये. सगळे माध्यम समूह हे मानधनावर काम करून घेतात आणि कंत्राटी पद्धत ही मोठ्या प्रमाणात आलेलं आहे या क्षेत्रामध्ये. तर त्या संदर्भात सुद्धा सरकारने भूमिका घेतली पाहिजे आणि हा सुद्धा समाजातला एक घटक आहे.
आता 3 दिवसांपासून ही तुमची यात्रा सुरू आहे, प्रचंड मोठा असा प्रतिसाद मिळतोय. मग तुम्हाला सरकार असेल किंवा प्रशासकीय यंत्रणेकडून कुणाकडून संपर्क झाला का, किंवा सरकारसोबत तुमचं काही बोलणं झालंय का?
नाही, अद्याप काही संपर्क झालेला आहे. सरकारचे काही प्रतिनिधी संपर्क करतायत, पण मी त्यांना एवढंच सांगितलं की ही संविधानिक पद्धतीने शांततेच्या मार्गाने संवाद, आमचा आमच्याशी संवाद आहे, हे काही आंदोलन नाहीये, आमचा आमच्याशी संवाद आहे. आणि सरकार आणि समाजातल्या वेगवेगळ्या घटकांशी, शेवटी माध्यम क्षेत्रामध्ये सुद्धा ज्या काही पद्धती चाललेल्या आहेत त्या संदर्भात सुद्धा यातून चर्चा होत्या. आणि म्हणून 20 तारखेला त्या ठिकाणी सरकारचे प्रतिनिधी आणि शिष्टमंडळामध्ये चर्चा होणार आहे. सरकार सकारात्मक आहे आणि सरकार प्रयत्नशील आहे असं दिसतंय. तिसऱ्या दिवशी 2 दिवसामध्ये सरकारपर्यंत ही विषय पोहोचलेला आहे आणि सरकार या बाबतीमध्ये सकारात्मक आहे. तसा सरकारचा भूमिका आतापर्यंत तरी सकारात्मक राहिली आहे. त्याच्यामुळे मला नाही वाटत की यामध्ये काही फार वेगळं करण्याची गरज पडेल.
नक्कीच, धन्यवाद. हे होते आपल्यासोबत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंतजी मुंडे. त्यांनी सांगितलं की सरकार हे सकारात्मक असून पत्रकारांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी सरकारने सकारात्मक पद्धतीनं आता पाऊल उचललं जाईल आणि 20 तारखेला सरकारसोबत चर्चा झाल्यानंतर पत्रकारांचे हे प्रश्न सुटतील अशी देखील आशा आणि अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.